गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण नवीन घटक पाहणार आहोत, बेरीज या याच्यातला. ठीक आहे, मग मॅथ्स मधले आपण आतापर्यंत जवळजवळ 150च्या जवळपास घटक आणि व्हिडिओ आपले तर रेडी आहेत. ठीक आहे, मग आता आपण रिव्हिजनला सुरुवात केलेली आहे. बेरजेचा याआधी एक किंवा दोनच व्हिडिओ होते आणि काही विद्यार्थ्यांना अगदी सुरुवातीपासून बेरीज शिकायची होती. मग ठीक आहे, आपण आता इथं पाचवीला जरी असेल तरी 3 अंकांपासून सुरुवात करू, 7 अंकांपर्यंत बेरीज पाहणार आहोत. ही आपली रिव्हिजन आहे. रिव्हिजन म्हणजे अगदी बेसिक पासून थोडं रिवाइज करू आणि मग परीक्षेला येणारे प्रश्न बघू. ठीक आहे, हा त्याचा बहुतेक पार्ट 2 किंवा 3 असेल, आपण 3 लिहू इथं. ठीक आहे, चलो मग आता सुरुवात करू. इथं आहे बघा, 3 अंकी बेरीज दिलेली आहे. तुम्हाला बेरीज येत असेल असं मला माहिती आहे. पाचवीला आलेल्या विद्यार्थ्याला प्रत्येकाला बेरीज येते, त्याच्यानंतर वजाबाकी येते, गुणाकार भागाकार येतो. पण आणखी एक गोष्ट, गुणाकार आणि भागाकारासाठी पाढे अवश्य पाठ करा. मी पाठ करा म्हणतोय, नाहीतर लिहून बघा. ठीक आहे, लिहायची सवय लावा, वारंवार लिहिले की ते लक्षात राहतं. ठीक आहे, चला काही गोष्टी पाठ केल्या तरी फायदा होतो. बघा आता 5 आणि 6 बेरीज करायची. हा 3 अंकी संख्या आहे, ही तुम्हाला देताना 3 अंकी संख्या दिलेली असताना ह्याच्यामध्ये काय केलं जातं, असं उदाहरण परीक्षेत येत नाही. आणखी एक बाब सांगतो, वेगळं येतं, मी ते सांगणार आहे, पण हे सोपे लिहिलेले आहेत. काही हातच्याच्या बेरजा असतात, काही विना हातच्याच्या असतात. ठीक आहे, हातचा म्हणजे शेजाऱ्याकडनं उसना घेणे. मेथड वेगवेगळ्या आहेत, आपण इथं सोपी क्रिया बघू. ठीक आहे, जशी सोपी आहे तशी. 5 आणि 6, 5मध्ये 6 मिळवा, 6 5 मिळवा, एकच आहे, पण क्रिया उभी असल्यामुळे आधी वरच्या अंकात खालचा अंक मिळवा शांतपणे. 5 आणि 6 किती होतात, 11. 11 जर असतील तर तुम्ही इथं 11 लिहिणार आहेत. बाजूला लिहिले, हा जो एकक स्थानचा अंक आहे ह्याचा विचार करायचा. एककामध्ये हा 1 आहे, हा इथं लिहायचा आपल्याला, आणि हा दशकाचा राहिलेला हा पाहुणा किंवा उसना हा इथं पाठवा पुढच्या घरी. तो आपल्याकडे जेवायला आले होते 2 पाहुणे, त्यातला एक पहिल्या रांगेतला एककचा पाहुणा होता, आपण ठेवून घेतला, आणि हा थोडा मोठा होता दशकाचा, हा मोठा पाहुणा पुढच्या घरी पाठवला की तिथं तुला जास्त जेवायला मिळेल, तू पुढे जा. ठीक आहे, म्हणजे इथं ठेवायचा एकक आणि दशक पुढच्या घरी पाठवायचा. प्रत्येक याच्यात एकक लहाना पाहुणा आपल्याकडे ठेवायचा, मोठा पाहुणा लोकांच्या घरी पाठवायचा. असं करायचं का? नाही, गंमत केली, असं करू नका, दोन्ही पाहुणे सांभाळून घ्या. ठीक आहे, परत एकदा सांगतो, 11 अंक आले होते बेरीज, त्यातला जो हा एककाचा लहान पाहुणा होता इथे ठेवला, मोठा पाहुणा वरती पाठवला. ठीक आहे, मग आता हे झाले 11, 7 आणि 5 12, वरचा 1, 12 आणि 1 13. ठीक आहे, किंवा असंही मोजता येईल, 1 आणि 7 8, 8 आणि 5 13. मग 13शी परत हा लहाना पाहुणा एककाचा इथं ठेवा आणि मोठा पाहुणा पुढच्या घरी पाठवा. ओके, मग 4 आणि 1 5 किंवा 1 आणि 5 4 5, 5 आणि 3 8. ओके, किती आलं उत्तर? 831. मुद्दाम इथं अक्षरी सुद्धा लिहितो, 831. ठीक आहे, ओके, 831 अक्षर लिहिलं, आणखी लिहिलं, त्याचा सराव होईल म्हणून. आता इथं पुढं ही चार अंकी संख्या आहे. आधी संख्या वाचा, दोन्ही तिन्ही गोष्टी आपल्या होतील. संख्या व्यवस्थित वाचा. हे 3 शतकाचे आणि हा हजाराचा, एकच असल्यामुळे सरळ हजार म्हणायचं. 5000 कसं वाचन करणार? 5789, 5789. ठीक आहे, अधिक बेरीज करायची. आता हे असंही सांगितलेलं असेल की एका गावामध्ये एका रामू नावाच्या माणसाकडे 5789 रुपये होते आणि त्याच्या भावाकडे 4385 रुपये होते. म्हणजे अक्षरी सुद्धा उदाहरणं अशीच असतात, काही फरक पडत नाही. व्यावहारिक भाषेतही समजून घ्यायला शिका. हे 3 आहेत. ठीक आहे, मग आता 3 8 5 म्हणजे काय 385, 385 आणि हे काय 4. मग हे हजाराचं घर आहे, याचं वाचन कसं? 4385. सोपं आहे, तुम्हाला येत आहे, मुद्दाम परत मी फक्त रिवाइज केलेला आहे. ठीक आहे, चलो 9 आणि 5 किती झाले? 9 आणि 5 14. ओके, 14तला एककाचा अंक इथं ठेवा आणि हा दशकाचा पाहुणा शेजाऱ्याच्या घरी पाठवून द्या. थोडा मोठा आहे, दशक आहे. 8 आणि 1 9, 9 8 17. ठीक आहे, 17 इथं लिहिले, 17तला 7 घेतला तो इथं ठेवला, एक हा पुन्हा एक दशकाचा पाहुणा पुढे पाठवा पुढच्या घरी. 7 आणि 1 8, 8 आणि 3 11, 8 आणि 3 11, 11शी परत हा एक होता, हा इथं ठेवला, एक पुढे पाठवला. पुढे पाठवायला विसरायचं नाही, परत त्याला मोजायला विसरायचं नाही. ठीक आहे, 5 आणि 1 6, 6 आणि 4 10. ओके, हे तुमचे झाले 174 आणि हे दोन झाले हजाराचे घर, 10,174. काय झालं? 10,174. आलं लक्षात? ओके, ठीक आहे. चला आता आपण ही उदाहरणं पाहिली, आणखी एक चार अंकी आणि मग पुढचे अंक घेऊ. आता आपण पुढच्या अंकांची बेरीज पाहत आहोत. अंक वाढत गेल्याने काहीही बदल होत नाही, फक्त वाचन व्यवस्थित करा, मांडणी व्यवस्थित करा. या अंकाखाली हाच आला पाहिजे, दशकाच्या खाली दशक, एककाच्या खाली एकक, हजाराच्या खाली हजार, दश हजाराच्या खाली दश हजार. मांडणी जर मागं पुढे झाली तर गफलत होते. ही उभ्या मांडणीत पाहत आहोत, नंतर आपण आडव्या मांडणीत पाहणार आहोत. ठीक आहे, चला बघा आता इथं 2 आणि 9 काय होणार आहे, करता येत असेल, माझ्या आधी करायची असेल तर व्हिडिओ पॉज करा, अंक लिहून घ्या आणि सोडवा.
2 आणि 9 किती झाले? लहान संख्या असो मोठी संख्या असो काही होत नाही, वरच्या क्रमाने 9 2 11, एकाला हातचा हा एक वर गेला, एककाचा एक इथं घेतला, दशकाचा वर पाठवला. ठीक आहे, 1 आणि 2 3, 3 आणि 1 4. ओके, त्याच्यानंतर 7. आता इथं काही आहे का? हातच्या पुढे द्यायला काही उरलं का? नाही. कधी उरतं? जेव्हा हे इथं 11 सारखे अंक येतात. इथं पहा, हे 2 अंक आलं का, 2 अंकांचे एकक आणि दशक आले की मग उरतो आणि मग तो पुढे पाठवावा लागतो. ठीक आहे, मग आता आणखी पुढे बघू. 7 आणि 8 किती झाले? 15. बघा 15 आले, 15तला हा 5 इथं ठेवला, हा 1 पुढे पाठवा. ओके, दशक आले की पुढे जाणार. मग आता 0 आणि 1, एक बाब सांगतो आणखी, शून्यात कितीही मिळवलं तरी काय होतंय, शून्याची किंमत वाढत नाही, पण जो मिळवला तो मात्र ऍड होतो. ठीक आहे, जो मिळवला तो. आणि शून्यातून वजा काही केलं तर स्वतः वैयक्तिक शून्यातून काही जात नाही, शून्यातून मायनस होत नाही, म्हणून त्याला प्लस घेऊन आपण मायनस करतो. ठीक आहे, शून्यात ऍड करावा लागतो. गुणाकाराच्या बाबतीत असं उदाहरण पुढे तुम्हाला येणार आहे, 0 गुणिले 5, याचं उत्तर काय? याचं उत्तर 0. काय येतं? 0. 100 गुणिले 0, उत्तर किती? 0. शून्याला कशाने गुणल्यानंतर उत्तर 0 होतं हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे, शून्यामुळे मुद्दा आठवण करून दिली, नियम आहे पुढे येणार आहे आपल्याला. आता पुढचं आपण पाहत आहोत समजा, बघा पुढची बेरीज तुम्हाला करायची असेल तर करा. 4 किती झाले? 4. ओके ठीक आहे, आणि इथं 5 झाले. काय झालं? हे 541 आणि हे होते इथं 1000, हे वाचले 541 आणि हे 54,000, 54,541. समजले? ओके, हा झाला 5 अंकीचा, ही 5 अंकीची बेरीज होती. आता पुढचे अंक बघा, 3 आणि 3 6 अंक आहे. ठीक आहे, काय हरकत नाही, आधी यांना वाचून घेऊ. हे 3 दशकाचे आहेत, नंतर हे 2 हजाराचे आणि हा लाखाचा आहे. कधी पण मांडणी करताना आधी 3 दशकाचे अंक बाजूला काढा, त्याच्यानंतर प्रत्येक 2 अंकानंतर 0 देत चला, कितीही अंक येवोत. ठीक आहे, डावीकडे फक्त 2 2 नी वाढ असते, किती नी? 2 ने वाढतात, 2 ने. ठीक आहे, मग आता इथं ह्याची बेरीज करू. 3 आणि 8 किती होतात? 11, 1100 एकाला आजचा 1 वर, 2 आणि 1 किती होतो? 3, 3 आणि 1 4. ओके, मग त्याच्यानंतर 4 झाले. आता 7 आणि 2 9 झाले. ठीक आहे, पुढं इथं मिळवायला काही आहे का शून्यात? नाही, शून्यातही मिळवायला काहीच नाही. मग 909. आता हे 3 झालेले आहेत, परत पुढचं आल्यानंतर आपण करूच. 4 आणि 4 8, हिच्यात तर काही अंक आलेला दिसत नाही हातच्याचा. आणि 5 आणि 1 6, 6शी हे इथं 4 आणि 4 8 झाले.
6 आणि 5 किती झाले? 11. ओके, ठीक आहे. आता अंकांची पोझिशन बदलणार आहे. ओके, बघून घ्या एकदा ही पोझिशन बघा काय होते. हे तुमचे 2 अंक झाले, हे इथं झाले शतक, हे झाले हजार आणि हे झाले लाख. वाचन कसं येणार आहे? 11 लाख म्हटल्यावर वाचायचे. आता जोडून वाचा. ह्याला लाखाची पोझिशन आहे 11,89,941. वाचन व्यवस्थित आलं तर अडचण राहत नाही. 11,89,941. ठीक आहे, ओके. चलो आता पुढचे 6 आणि 7 अंकी बेरीज बघू. आता आपल्या समोर आपण दोन बेरजेची उदाहरणं ठेवलेली आहेत. ठीक आहे, दोन आहेत, आडव्या मांडणीतले आहेत. याला म्हणतात आडवी मांडणी. बेरीज करायची आहे. ओके, मग आता बेरीज करताना काय कराल? ह्या अशाही पोझिशन मध्ये बेरीज करता येते, काही अडचण येत नाही. एकदा सराव करायला सुरुवात करा, बरोबर सोपं होईल. आणि नसेल तर उभ्या पद्धतीने करता येते. आता आपण आडव्या मांडणीत करून बघू. ठीक आहे, आणि परत उभ्यात करू. बघा आता हे अंक किती आहेत एकदा निश्चित करायचे. हे किती आहेत? 3 शतक. इथं आहेत 3 शतक. हे किती आहेत? 1000. हे किती आहेत? 1000. आणि हे किती आहेत? लाख. ठीक आहे, म्हणजे इथं एक अंक कमी आहे हे लक्षात घ्या. एकदा सराव झाला की तुम्हाला याची गरज पडणार नाही, तुम्ही सरळ करू शकाल. मी मुद्दाम सुरुवात करतोय, Revision घेतोय म्हणून सांगतोय. ठीक आहे, मग आता ह्याच्यात हे 3 मिळवायचे, त्याच्यात ते मिळवायचे, तसा विचार करण्यापेक्षा काय करायचं, ज्याच्यात जो आहे हा एकक आहे, हा एकक इथं विचार करायचा. इथून घेतला की हा इथपर्यंत येणार. मग 6 आणि 8 किती होतात? 8 आणि 6, 8 आणि 6 किती होतात? 8 आणि 6 14. एक आला हातचा. ठीक आहे, एक हातचा घेतला. 4, हा 4 आणि इथला 4 8 आणि हा एक हातचा 9. ओके, त्याच्यानंतर 7, हा 7 आणि हा 7 किती झाले? 7 आणि 7. ठीक आहे, किती होतात सांगा? 14. ओके, 14 झाले. 1400 आपण इथं 4 मांडला, समजा 1400 4 मांडला. ठीक आहे, आता एक मिनिट मी काय करतो, थोडंसं सोप्या पद्धतीने सांगतो. 14 4 झाले. आता 3 आपण मोजले होते, समजा तुमचा हा अंक झाला, हा झाला, हा झाला. आता पुढचा ह्याचे 3 झाले. पुढचे अंक बघायचे, हा 2, हा आहे हजाराचा आणि याचा 3, 2 आणि 3 किती होणार? हा 5. ओके, 5 मांडला. ठीक आहे, त्यानंतर पुढचा हा 4, हा झाला 4 आणि 8, 4 आणि 8 12, 12शी 2, एक आला हातचा. ओके, आता पुढं हे झालेले आहे, हे आणि इकडचे 4 आणि 2 6, 6 आणि 1 7. ओके, आपण परत अंकांना कॉलम करत जाऊ, कॉमा मारत जाऊ. आता 7 झालेले आहेत आणि राहिलेला एक तसाचा तसा. ठीक आहे, ओके, आले लक्षात काय केलं आपण? आडव्या मांडणीतले अंक होते इथं मांडून घेतले, बेरीज केली. हेच मी आता गणित उभं मांडून दाखवतो, अशी येते का बघू.
आधीचा 4,83,748 अधिक 12, एक मिनिट, आता इथं कशी गफलत असं बघा, 12 लाख आहे, त्याच्यामुळे हे लाखाची घरं अशी पुढे घ्यायची, हा याच्या खाली येईल, हा दशाचा पुढे जाईल. 12,42,746. ठीक आहे. काय झालं होतं मांडताना, मी त्याच्या खाली घेत होतो, असं घेता येईल का? नाही, हीच चूक होते सगळ्यांची. हे 3 होते, हे 3 होते, हे 2, हे 2, म्हणजे शतक हजार हे इकडं. ओके, आता परत एकदा करू. ही बेरीज आपण अशीच ठेवू आणि खाली मांडू. 8 आणि 6 किती होतात? 14. बेरजेचं चिन्ह 6 1, हे काय हातचा आला होता ना इथं. ओके, चलो बघा याच्यात काय झालं होतं, 7 आणि 7 हे 14 होते आणि त्यातला एक हातचा इथं ऍड करायचा राहिलेला होता, हा तुमचा 6 येईल. तुमचं उत्तर बरोबर आले असेल, माझं इथं चुकलं होतं. सोडवताना माझ्याकडनं चूक होऊ शकते, चूक होणारच नाही असं मी म्हणतच नाही. ठीक आहे, वेगात शिकवताना सांगताना अनावधानाने होऊ शकते. तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता, सर इथं करेक्शन होतं काय, ठीक आहे, ते करता येतं, इतरांनाही कळतं. चुकीचं विद्यार्थ्यांपर्यंत जाऊ नये हा आपला हेतू आहे. ठीक आहे, बघा म्हणजे 7 आणि 7 14 होते. माझ्याच वर्गातल्या ऋषिकेशने मला ते चालू असताना समजून सांगितलं. ठीक आहे, चला पुढं मग आता परत एकदा करू आपण. 8 आणि 6 14. ठीक आहे, एकदा हे इरेज करतो. परत खाली मांडताना आपण आता दुसरा पेन घेऊ. हा, 8 आणि 6 14, हे इथलं 4 तसेच होते. ठीक आहे, चलो हा 14 घेतला, 1 आला हातचा, 4 आणि 4 8 आणि 1 9. ओके, त्याच्यानंतर 7 आणि 7 14, 1 आला हातचा, हे 4 आणि हे 6 झाले. ओके, इथं 5 झाले होते आपल्या, ही चूक होती, आपण दुरुस्त केली. 8 आणि 4 12. ओके, सॉरी 8 आणि 4 12, 1 आला हातचा. मग आता 4 आणि 1 5 आणि 2 7, आणि हा एकात काहीच मिळवायला नाही तो तसाच आलं उत्तर. बघा काय आले, 17,26,494 हेच उत्तर आहे. हे सुद्धा आडव्या मांडणीत होतं, हे उभ्या मांडणीत, हे दोन्ही उत्तर समान आले, तिकडून आपण ते उत्तर घेतले होते. आलं लक्षात? ओके, उदाहरणं अशा पद्धतीने सोडायची, मांडणी व्यवस्थित करायची, त्याच्यात चूक करायची नाही. मांडणीत चूक केली तर कुणाचंही उत्तर चुकू शकतं आणि हातचा विसरला तर आपोआप चूक होते. ठीक आहे, आता पुढचं उदाहरण आपण सोडून पाहू. चल, पुढच्या उदाहरणाची पण आहे, 3 अंकाचे घेतलेत मी, 3 संख्या घेतलेल्या आहेत, पुस्तकातलीच उदाहरणं आहेत, पाचवीच्या पुस्तकामध्ये उदाहरणं उपलब्ध आहेत. पाचवीच्या याच्यामध्ये 11 नंबरच्या पानावरती ही उदाहरणं आहेत. ठीक आहे, चलो मग आता मांडणी करू. हे अंक किती आहेत बघा, हे आहे 4 अंकी, ही आहे 5 अंकी आणि ही आहे 6, नाही ही जास्त आहे 7 अंकी. ठीक आहे, मग आता वरच्या उदाहरणापासून मांडू. उलट सुलट मांडायचं नाही, जशी संख्या दिली तशीच मांडायचा. ठीक आहे, ओके. बघा बरोबर येतंय का. त्याच्यानंतर आता हा 432, 432 आणि नंतर 65 आहे, 65. ठीक आहे, त्याच्यानंतर अधिक. ओके, आता परत एकदा मांडून घेऊ. काय आहे 369. चूक होणे म्हणून थोडंसं बारकाईने घेतोय तुमच्या समोर सुद्धा. हा, आणि 76. ओके, ठीक आहे. बघा आता आपण मांडणी केलेली आहे. हे एककाच्या संख्या एकक दशकाच्या, दशकाच्या खाली आली शतकाच्या, शतकाच्या हजार, त्याच्या दश हजार, नंतर लाखाला काहीच नाही मिळवायला, पण मांडणी झाली. ठीक आहे, मग आता याची बेरीज करू. अगदी प्रायमरीला पहिली दुसरी तिसरीला तुमचे शिक्षक खूप छान समजून सांगतात. ओके, काय हरकत नाही. ठीक आहे, आपण स्पर्धा परीक्षेच्या याने घेतोय, थोडं वेगात जातोय. चलो, 5 आणि 2. आता तीनही अंकांची बेरीज अशाच पद्धतीने करता येते, काही अडचण नाही. हातचा आला पुढे घ्यायचा. ठीक आहे, 5 आणि 2 7, 7 आणि 9 15, 16. ओके 16, व्हेरी गुड. 16शी एक आला हातचा, वरती हातचा देऊ. ठीक आहे, 4 आणि 1 5, 5 आणि 3 8, 8 आणि 6 14, एक आला हातचा. ओके ठीक आहे, 3 आणि 1 4, 4 आणि 4 8, 8 आणि 3 11, एक आला हातचा. ठीक आहे, 2 आणि 1 3, 3 आणि 5 8, 8 आणि 4 12, एक आला हातचा. आता वरती हातचा नाहीये पण वरतीच मांडू. 6 आणि काय झालं, 5 आणि 1, सॉरी 6 आणि 1 7, 7 आणि 5 12. आता तिथं पण नाहीये पण वरती आपले रकाने असतात, त्याच्यात मांडणीत उभ्या मांडणीत आपण करतो, बॉक्समध्ये लिहितो ना त्यावेळी असते. ठीक आहे, मग आता ह्याचं झालं 6 आणि 1 7, हा 7 काहीच मिळवायला नाही म्हणून तसाच. ओके, गणित तुमचं उत्तर तयार झाले 146, हे 22 आणि हे. आता वाचन करायचंय 77,22,146, 77,22,146. समजलं? साधारणपणे आपण 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी बेरीज बघितली. आता 9 अंकाची बेरीज बघू आणि मग थांबू. ठीक आहे, चला मोठी कोटीची आणि अब्जाची बेरीज बघायची. आडव्याच मांडणीत दिलेल्या असतात, काय हरकत नाही. आडवीतलं सरळ करून सोडवा. आता मी इथं सरळ आडव्याच मांडणीत मांडतो. ओके ठीक आहे, चला चला बघा, आता आधी संख्या वाचून घेऊ मग ठरवू. काय आहे तुमचे हे समजा शतक झाले, हे तुमचे हजार, हे लाख आणि हे कोटी. ठीक आहे, 28,45,95,735. ठीक आहे, आता हे वाचू, तसेच आहेत. मग कोटीच्याच घरापासनं मोजून घ्यायचे किती झाले तर 5 आणि 2 7 आणि 2 9. ठीक आहे, 12,35,94,358. ठीक आहे, मग आता याची बेरीज करायची. तुम्ही याचं उत्तर काढू शकता, कमेंटमध्ये टाकता येतील. व्हिडिओ उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि काढा. चला मी उत्तर काढायला सुरुवात करतो. बघा तुमचं उत्तर चालू असेल, वेगात होत असेल, व्हेरी गुड, करा. मी थोडं समजून सांगण्यासाठी शांतपणे घेतो. 5 आणि 3, सॉरी 5 आणि 8 13. ओके, 13 एकाला हातचा, 3 आणि 1 4, 4 आणि 5 9. ओके 9. पुढे 7 आणि 3 10, एकाला हातचा वरती मांडला. ठीक आहे, हे संपलंय. पुढे 5 6, 6 आणि 1 6 आणि 4 10, परत एकाला हातचा, 9 आणि 1 10, 10 9 19, एकाला हातचा, 5 आणि 1 6, 6 आणि 5 11, परत एकाला हातचा. ओके, 4 आणि 1 5, 5 आणि 3 8. ओके, त्याच्यानंतर 8 आणि 2 10 आणि हा एकाला हातचा. ठीक आहे, बघा काय होतंय, इथं काही राहिलं होतं का? नाही. मग इथं 8 आणि 2 10 आणि एकाला हातचा आणि हे झाले 4. ओके, ठीक आहे, म्हणजे ही तुमची कोटीची बेरीज संपलेली आहे. आपल्याला फक्त मोठं वाटतं कोटी, तसं काही नाहीये. आता खुणा करू. बघा आता आपण संख्या वाचू. बघा इथं आधी एकदा त्याचे स्वल्पविराम देऊन घेतलेले. चला, हे काय 93, 90, 81 आणि 40. 40,81,90,000, इथं काहीच नाही, सरळ वाचा 93. जिथं शतकाच्या घरात काहीच नाही तिथं शून्य येतो, हे लक्षात घ्या. इथं हजाराच्या घरात काहीच नाही, इथं शून्य आला. पुन्हा एकदा संख्या वाचून दाखवतो, 40,81,90,093. ठीक आहे, आणि परीक्षेमध्ये अशाच पद्धतीने संख्या दिलेल्या असतात, अक्षरी देतात, अक्षरी एक 40,81,90,093 मध्ये पुन्हा परत 42,82,40,095 मिळवा, किती येतील, अशा प्रकारची उदाहरणं येतात. ठीक आहे, बेरजेच्या रिव्हिजन मध्ये आपण आज साधारण 6 ते 7 उदाहरणं बघितले. हा, आणि पुन्हाही आपण याचा एक आणखी परत व्यवहारी आणि अक्षरी याचा जे काही लेखी आहेत त्याच्या उदाहरणांचा एक भाग करू. आजचा जो घटक आहे हा इथं थांबवतो. तुम्हाला जर घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. थांबतो. Good day, bye.
आनंदाची शाळा.
आमुची आनंदाची शाळा, आनंदाची शाळा, आमुची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला.